नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S P academy G K या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस सर्व स्पर्धा परीक्षांकरिता काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीससाठी यजमान शहर म्हणून कोणत्या शहराची निवड करण्यात आली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे विशाखापट्टणम. आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीससाठी यजमान शहर म्हणून विशाखापट्टणम या शहराची निवड करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कुठे होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे नवी दिल्ली. वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन नवी दिल्ली येथे होणार आहे. पुढचा प्रश्न, शहरी निवडणुकांसाठी ई व्होटिंग प्रणाली स्वीकारणारे देशातील पहिले राज्य कोणते बनले? तर पहा, बिहार. शहरी निवडणुकांसाठी ई व्होटिंग प्रणाली स्वीकारणारे देशातील पहिले राज्य बिहार हे आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे Kangana Ranaut. World para athletics championship दोन हजार पंचवीससाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून कंगना रणावत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, जागतिक योग दिन कधी साजरा करण्यात येतो? तर पहा, एकवीस जून. एकवीस जून या रोजी जागतिक दिन हा साजरा करण्यात येतो. पुढचा प्रश्न, इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन राबवले आहे? तर पहा, ऑपरेशन सिंधू. ऑपरेशन सिंधू हे ऑपरेशन इराण आणि इस्रायलमध्ये अडकलेल्या भारतीय विद्यार्थ्यांना परत आणण्यासाठी भारत सरकारने राबवले आहे. पुढचा प्रश्न, जागतिक गुंतवणूक अहवाल दोन हजार पंचवीसनुसार एफ डी आय म्हणजेच थेट विदेशी गुंतवणूक प्राप्त करण्याच्या बाबतीत भारताचा कितवा क्रमांक आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे पंधरावा. पुढचा प्रश्न, गुगलने आशियातील पहिला सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे लॉन्च केले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे हैदराबाद. गुगलने आशियातील पहिला सेफ्टी इंजिनियर सेंटर हैदराबाद येथे लॉन्च केले आहे. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठ्या ॲटोमोबाईल गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर पहा, हरियाणा. भारतातील सर्वात मोठ्या ॲटोमोबाईल गतिशक्ती मल्टी मॉडेल कार्गो टर्मिनलचे उद्घाटन हरियाणा या राज्यात करण्यात आले.
पुढचा प्रश्न, स्केचर्स कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे कार्तिक आर्यन. स्केचर्स कंपनीने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कार्तिक आर्यन यांची निवड केली आहे. कर्णधार म्हणून पहिल्या कसोटी सामन्यात शतक झळकावणारा पाचवा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? कर्णधार म्हणून पहिल्या कसोटी सामन्यात शतक झळकावणारा पाचवा भारतीय खेळाडू शुभमन गिल हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय खेळाडू नीरज चोप्राने किती मीटर भालाफेक करत सुवर्णपदक जिंकले? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर. पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय खेळाडू नीरज चोप्राने अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर भालाफेक करत सुवर्णपदक जिंकले आहे. पुढचा प्रश्न, I C C T twenty World Cup दोन हजार सव्वीस कोणत्या देशात होणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. I C C T twenty World Cup दोन हजार सव्वीस भारत आणि श्रीलंका या देशांत होणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या विद्यापीठाने अनुसूचित जमातीसाठी जय हिंद योजना ही योजना सुरू केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. दिल्ली विद्यापीठाने अनुसूचित जमातीसाठी जय हिंद ही योजना सुरू केली आहे. पुढचा प्रश्न, तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारतीय महिला संघाने किती सुवर्णपदके जिंकली आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे चार. तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये भारतीय महिला संघाने चार सुवर्णपदके जिंकली आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाच्या महिलांनी तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये सांघिक विजेतेपद जिंकले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. भारत देशाच्या महिलांनी तेवीस वर्षाखालील आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये सांघिक विजेतेपद पटकावले आहे. पुढचा प्रश्न, सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पहा, टी रविशंकर. सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी टी रविशंकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील रोहिणी ग्रामपंचायतीला राष्ट्रीय ई गव्हर्नन्स पुरस्कार दोन हजार पंचवीस अंतर्गत सुवर्णपदक देण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे धुळे.
पुढचा प्रश्न, M S Dhoni I C C हॉलमध्ये फेममध्ये समावेश होणारा कितवा भारतीय खेळाडू आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे अकरावा. M S Dhoni I C C हॉलमध्ये फेममध्ये समावेश होणारा अकरावा भारतीय खेळाडू ठरला आहे. पुढचा प्रश्न, उत्तराखंड राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी कोणता कार्यक्रम सुरू केला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे सुपर शंभर. उत्तराखंड राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुपर शंभर हा कार्यक्रम सुरू केला आहे.
पुढचा प्रश्न, French Open Grand Slam court दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे कार्लोस अल्काराज. कार्लोस अल्काराज यांनी French Open Grand Slam court दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद जिंकले आहे. पुढचा प्रश्न, भारत सरकारने पारंपरिक मेडिकल क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणते पोर्टल लॉन्च केले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे आयुष निवेश सारथी. भारत सरकारने पारंपरिक मेडिकल क्षेत्रात गुंतवणूक वाढवण्यासाठी आयुष निवेश सारथी हे पोर्टल लॉन्च केले आहे. पुढचा प्रश्न, ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे तामिळनाडू. तामिळनाडू या राज्यात ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य हे स्थापन करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न, लष्करावर सर्वाधिक खर्च करणाऱ्या देशात भारताचा कितवा क्रमांक आहे? तर पहा, चौथा. लष्करावर सर्वाधिक खर्च करणाऱ्या देशात भारताचा चौथा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, डेटॉलने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे एम एस धोनी. डेटॉलने एम एस धोनी यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न, फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरी विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर पहा, कोको गॉफ. कोको गॉफ यांनी फ्रेंच ओपन दोन हजार पंचवीस महिला एकेरी विजेतेपद जिंकले आहे. प्रश्न, नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे मॅग्नस कार्लसन. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता मॅग्नस कार्लसन हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील एकोणतीसावी महानगरपालिका कोणती? तर पहा, जालना. महाराष्ट्रातील एकोणतीसावी महानगरपालिका जालना ही आहे. Next question, I C C championship दोन हजार पंचवीसमध्ये भारत पाकिस्तान सामना कोणत्या देशाने जिंकला? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. I C C championship दोन हजार पंचवीसमध्ये भारत पाकिस्तान सामना भारत या देशाने जिंकला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून कोणत्या गावाला बहुमान मिळाला आहे? तर पहा, पारपार. महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून पारपार या गावाला बहुमान मिळाला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून बहुमान मिळणारे पारपार हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे सातारा. महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव म्हणून बहुमान मिळणारे पारपार हे गाव सातारा जिल्ह्यात आहे.